नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे भाग 5 घेणार आहोत. या अगोदरच्या 4 भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची उद्दिष्टे आणि त्याबाबतची माहिती आपण पाहिलेली आहे. ही मालिका अशाच पद्धतीची चालू राहणार आहे. पुढील काही भागामध्ये सुद्धा या शैक्षणिक धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या की विद्यार्थ्यांना समजून याव्यात, त्या अपेक्षित आहेत, त्या दृष्टीने माहिती देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपण देत असतो जे की तुमच्या उपयोगाची आहे. त्यापैकीच हाही भाग आहे. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे पोहोचवायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकसुद्धा द्यायचा आहे, म्हणजेच पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये कोणत्या गोष्टी नाविन्यपूर्ण आहेत ज्या आपल्या बदलासाठी महत्त्वाच्या आहेत, भविष्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्याला अवगत होणे, त्या दृष्टीने आपण तयारी करणे, आपली मानसिकता तयार करणे आणि या धोरणाला सामोरं जाणे हा मुख्य दृष्टिकोन आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळणारी ही माहिती आहे, हे लक्षात असू द्या. आपण असं पाहतो की ज्या वेळेला नवीन गोष्टींसाठी आपण तयारी करत असतो किंवा सामोरे जाण्यासाठीची मानसिकता तयारी करत असतो, त्यावेळेला अशा गोष्टी आपल्याला जर माहीत असतील तर निश्चित त्याचा उपयोग होतो. म्हणूनच आपण हे धोरण समजून घेणे आवश्यक आहे, तेही कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहिती, कारण जो ड्राफ्ट आहे त्या ड्राफ्टमध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल स्वरूपाची माहिती दिलेली असते, परंतु त्याचा सारांश आपल्याला समजून यावा यासाठी आपण हा प्रयत्न करत असतो. मागील 4 व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न केला. एकानंतर एक, एकानंतर एक अशा पद्धतीचे मुद्दे घेतले, त्या दृष्टीने ही उद्दिष्टे पाहण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणकोणत्या गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा जो कनेक्शनचा प्रोग्राम आहे तो आपण अशाच पद्धतीचा चालू ठेवायचा, एकमेकाशी आपण कनेक्ट राहायचं, कारण सर्वांसाठीच हा जो काही भाग आहे तो महत्त्वाचा आहे. आणि तो महत्त्वाचा यासाठी आहे की भविष्यामध्ये आपण या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभागी होणार आहोत. भविष्यातील पिढ्यासाठी हा मुख्य मुद्दा असणार आहे. याचा संपूर्ण परिणाम येणाऱ्या पिढ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा होणार आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच दृष्टीने हे धोरण समजून घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आजच्या या भागामध्ये आपण जो काही मुख्य मुद्दा घेतलेला आहे तो पुढील प्रमाणे. मुद्दा क्रमांक आहे 23. शिक्षण व्यवस्थेत सर्व विद्यार्थ्यांना प्रगती करता येईल हे निश्चित करण्यासाठी सर्व शैक्षणिक निर्णयामध्ये पूर्ण समानता आणि सर्व समावेशकतेवर भर. सर्व समानता आणि सर्व समावेशकतेवर भर या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये घेण्यात आलेला आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात असायला पाहिजे. हा या उद्दिष्टांचा मुख्य भाग जरी असला तरी हे तुम्हाला लक्षात यावे, कारण शिक्षणामध्ये या सर्व गोष्टी याव्यात, त्या माध्यमातून सुधारणा व्हाव्यात आणि राष्ट्राच्या विकासामध्ये प्रगतीमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावे अशा पद्धतीचा दृष्टिकोन या शैक्षणिक धोरणाचा आहे, हे आपल्याला लक्षात यायलाच पाहिजे. म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये अशा गोष्टी जर लक्षात आल्या तर निश्चित त्याचा फायदा आपल्या सर्वांसाठी होणार आहे आणि या संपूर्ण धोरणाचा प्रचारसुद्धा आपल्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठीच 10वी 12वी पदवी पातळीवर जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच आणि शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक घटकासाठी हा भाग महत्त्वाचा ठरतो. त्यानंतरचा नेक्स्ट जो मुद्दा आहे तो आहे 24वा. शिक्षक आणि प्राध्यापक हे शिक्षण प्रक्रियेचे केंद्र मान्य, त्यांची भरती तयारीची उत्कृष्ट व्यवस्था, कामकाजात सकारात्मकता अशा पद्धतीचा जो उल्लेख या संपूर्ण धोरणाच्या माध्यमातून आलेला आहे. म्हणजे आपण असं पाहतो की या शिक्षण प्रक्रियेमध्ये शिक्षक आणि प्राध्यापक हे मुख्य केंद्रबिंदू आहे. त्यांच्या भरतीमध्ये जी काही पारदर्शकता असते किंवा लागते त्या सर्व गोष्टींचा विचार येणाऱ्या या शैक्षणिक धोरणामध्ये केला जाणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण जे काही वातावरण आहे, शैक्षणिक वातावरणाबद्दलची सकारात्मक जी काही स्थिती आहे ती राखण्याचा प्रयत्न या शैक्षणिक धोरणामध्ये होणार आहे. आपण असं पाहतो की शिक्षकाचा जो मुख्य उद्देश असतो तो अशा गोष्टी समजून सांगणे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या गोष्टींचा लाभ मिळवून देण्याचा असतो. त्यासाठीच अशा पद्धतीचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत आहोत.
याच भूमिकेचा भाग या शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला दिसून येतो. म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून या सर्व गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन येणाऱ्या कालखंडात होणार आहे. हा विचार आजच आपल्याला लक्षात असणं आवश्यक आहे. त्यासाठी या प्रत्येक मुद्द्यांचा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे, जो की विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला महत्त्वाचा असतो. असा भाग आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी spardha pariksha rajyashatra हे यूट्यूब चॅनल सतत अशा शैक्षणिक गोष्टींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करते, जे की तुमच्यासाठी अतिशय एक चांगली गोष्ट आहे. मात्र तुम्ही या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या या चर्चेचा जो काही 25वा मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विकासाची सह आवश्यकता म्हणून उत्कृष्ट दर्जाची संशोधन, शिक्षण तज्ज्ञांद्वारे सातत्यपूर्ण संशोधनावर भर. कुठल्याही व्यवस्थेचा किंवा राष्ट्राचा जो मुख्य भाग असतो, मुख्य कणा असतो, तो रिसर्च अँड डेव्हलपमेंट हा असतो. तो भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. याच गोष्टीवर या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भर दिला गेलेला आहे. म्हणजेच आपण असं पाहतो की सातत्यपूर्ण जे काही संशोधन आहे त्या सातत्यपूर्ण संशोधनावर भर दिला जाणार. त्याचबरोबर जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून हे संशोधन पुढे नेत जाणार आहे. हाही भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपण असं पाहतो, नवनवीन शोध लागतात, त्या माध्यमातून संपूर्ण समाजाला त्याचा फायदाच होत असतो. हा फायदा हा उच्च शिक्षणामध्ये या संशोधनाच्या माध्यमातून निर्माण व्हावा, संपूर्ण समाजव्यवस्थेला चांगल्या चांगल्या गोष्टी मिळाव्यात आणि संपूर्ण जगाला एक चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये घेऊन जाण्याचा या संशोधनात्मक ज्ञानाच्या माध्यमातून उपयोग व्हावा, हा मुख्य उद्देश या उद्दिष्टांच्या माध्यमातून या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या माध्यमातून आपण पाहत आहोत. निश्चितच तुम्हाला या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असतील. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र या ठिकाणी आपल्या उपलब्धतेनुसार वेळेचं बंधन लक्षात घेऊन कमीत कमी वेळेचा व्हिडिओ आपण तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे वेगवेगळे व्हिडिओ जरी असले तरीही त्याला भाग 1, भाग 2, 3, 4, 5 अशा पद्धतीचा आपण टायटल दिलेला आहे. टायटल जरी एकच वाटत असला तरीही वेगवेगळ्या भागामध्ये आपण त्याला विभाजित केलेला आहे.
तुम्ही पाहत असताना एक भागापासून तर पुढील भाग आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे समजून येतील. ती समजली की आपण ही उद्दिष्टे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये यांना रुजू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा प्रयत्न आपल्या राष्ट्रीय विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. राष्ट्राची जडणघडण करण्यासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण भविष्यामध्ये या पद्धतीच्या माध्यमातून खोलवर असे परिणाम किंवा एक शिक्षण व्यवस्था उभी राहणार आहे. या बाबी आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजेत. याच माध्यमातून पुढील काही व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याही आपण चर्चेसाठी घेणार आहोत. त्याचबरोबर मागील जे काही शिक्षण व्यवस्थेचे काही दोष आहेत त्यांचे व्हिडिओसुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत, कारण त्या दोषामधूनच आपल्याला नवीन चांगल्या गोष्टी सापडत असतात ज्या की नवीन पिढीसाठी महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांना या संपूर्ण धोरणाची माहिती व्हावी यासाठीचा हा संपूर्ण प्रोग्राम तुमच्यासाठी आपण या चॅनलवर दिलेला आहे. निश्चित तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि अशाच पद्धतीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या संपूर्ण धोरणाचं ज्ञानसुद्धा होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी माहिती पुरे आहे. धन्यवाद.